नमस्कार मंडळी, GoldAgeGyan या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, कधीकधी आयुष्यात काही भावना अपूर्ण राहतात. नाही म्हणायला आपण पुढं जातो, घरं बांधतो, जबाबदाऱ्या पेलतो, पण आत कुठेतरी एक बंद कप्पा असतोच. आणि मग अचानक त्या कप्प्यातली एखादी आठवण जागी होते, एखादा चेहरा समोर येतो, एखादं हसू पुन्हा ऐकू येतं आणि मग प्रश्न पडतो, मी खरंच विसरलो होतो का, की फक्त दाबून गाडून टाकलं होतं? आज आपण बोलणार आहोत अशाच एका चित्रपटाविषयी ज्यानं या खोल कप्प्यांना स्पर्श केला आणि खूप काही जाणवून दिलं. गुलकंद एक फक्त प्रेमकथा किंवा विनोदी कथा नाही आहे, तर ती आहे आपल्या भावना, आपली मरगळ, आपली किंमत आणि आपली जबाबदारी यांच्यातली एक भावनिक चविष्ट मिसळ. मित्रांनो, भावना मरत नाही, त्या केवळ थांबतात. मनातली एखादी गोष्ट संपते का? खरंच संपते का? आपण म्हणतो ते दिवस गेले किंवा त्या गोष्टी आता मागे पडल्या, पण खरं तर माणसाच्या मनात भावना ह्या डिलीट होत नाहीत, तर फक्त अर्काईव्ह होतात. मला फरक लक्षात येतोय डिलीट आणि अर्काईव्हमधला? डिलीट म्हणजे कायमस्वरूपी संपणं, अर्काईव्ह म्हणजे फक्त बाजूला काढून स्टोअर करून ठेवणं. कॉलेजमधलं प्रेम, त्या पहिल्या नजरेतली ओढ, पहिलं गोड हास्य, एखाद्याच्या संगतीत मिळालेला आत्मविश्वास, या गोष्टी जशाच्या तशा आपल्या मनात खोलवर घर करून असतात. त्या त्यावेळी परिस्थितीमुळं, समाजाच्या बंधनामुळं किंवा कधी स्वतःच्या धाडसाअभावी त्या भावना दाबल्या जातात, पण त्या कधीच मरत नाहीत. 2 दशकं होऊन जातात, आपण संसारात रमतो, जबाबदाऱ्यात गुंततो, पण एक दिवस अचानक ती व्यक्ती समोर येते आणि मनात एक स्पर्श होतो. कधी एकच वाक्य, कधी एक नजर, आणि आपण पुन्हा त्या भावविश्वात जातो. का? कारण त्या भावना थांबलेल्या होत्या, संपलेल्या नव्हत्या. मानसशास्त्र काय सांगतं? मानसशास्त्रात याला रिप्रेस्ड इमोशन्स असं म्हणतात. जेव्हा भावना व्यक्त होऊ शकत नाही तेव्हा त्या मनाच्या एका कप्प्यात साठवल्या जातात. त्या तिथे झोपलेल्या असतात आणि ट्रिगर मिळताच, हलकासा ट्रिगर मिळताच, एखादी भेट, एखादा फोटो, गंध, गाणं, त्या भावना पुन्हा जाग्या होतात. गुलकंद चित्रपटात काय होतं? मुलीची आई आणि मुलाचे वडील दोघंही चांगल्या आयुष्यात स्थिरावलेले, पण जेव्हा हे दोघं एकमेकांसमोर येतात तेव्हा ते कॉलेजमधील अपूर्ण प्रेम पुन्हा उफाळून येतं. त्यात मी चूक केली का, कदाचित आपण वेगळा निर्णय घेतला असता तर, असे प्रश्न मनात अवतरतात.
हे नक्की काय सांगतं? तर माणूस वयाच्या कोणत्याही टप्प्यावर असो, त्याच्या आत हळवं आठवणींनी ओथंबलेला एक कोपरा असतोच. तो वेळ येताच पुन्हा जागा होतो आणि मग प्रश्न उरतो की आपण त्या भावना समजून घेत आहोत की त्यात हरवून जात आहोत. आणि त्यामुळेच हा मुद्दा आपल्याला काय शिकवतो, तर भावना दडपून टाकू नका, त्या समजून घ्या, त्यांना योग्य दिशा द्या, निर्णयात संयम ठेवा. अपूर्णता ही काही वेळा आठवणींसाठी चांगली असते. लक्षात घ्या, अपूर्णता ही काही वेळा आठवणींसाठी चांगली असते. ती आयुष्य उबदार ठेवते, पण वर्तमानाचं तात्विक भान विसरता कामा नये. नव्या ओढीचा मानसिक संघर्ष. एकीकडं आठवणींची ओढाताण, दुसरीकडे सध्याच्या आयुष्याची जबाबदारी. मनाचा नाजूक धागा कसा बरं तुटणार नाही? गुलकंद चित्रपटात दाखवलेला हा संघर्ष प्रत्यक्षात अनेकांमध्ये नकळत घडतो. विशेषतः जेव्हा एक जुनी ओळख, एक जुनी भावना, एक जुना कोणी किंवा एक जुनी मैत्रीण कोणी पुन्हा आयुष्यात प्रवेश करते. याच्या मुळाशी काय असतं? मानवाचं मन हे केवळ तर्कशक्तीवर चालत नाही, ते अनुभवावर आणि भावनांवर चालतं. आपलं मन सदैव भूतकाळ विरुद्ध वर्तमान यामध्ये हेलकावे खात असतं. भूतकाळात अधुरं राहिलेलं प्रेम, विसरलेलं हसू, विस्मरणात गेलेली साठवलेली आपुलकी ही सगळी नवी ओढ म्हणून पुन्हा जन्म घेते. त्या क्षणी काय घडतं, तर मनात एक अनामिक आनंद दाटून येतो, हृदयात जुना थरार पुन्हा निर्माण होतो. पण त्याच वेळी मन म्हणतं, हे बरोबर आहे का? हा ताण मन विरुद्ध डोकं या संघर्षात बदलतो किंवा मन विरुद्ध मेंदू या संघर्षात बदलतो. मेंदू विचार करतो, हे चुकतंय, मी विवाहित आहे, संसार आहे, मुलं आहे, जबाबदारी आहे. पण मन म्हणतं, हे खरं होतं, जे काही होतं ते ते मी कधीच विसरलो नव्हतो. मानसशास्त्र काय सांगतं, तर ही अवस्था कॉग्निटिव्ह डिझोनन्स म्हणून ओळखली जाते. जेव्हा एखाद्याच्या दोन विश्वासामध्ये किंवा भावना आणि कृतीमध्ये संघर्ष असतो. उदाहरणार्थ, माझं वर्तमान आयुष्य सुरक्षित आहे, पण त्याचवेळी माझं मन त्या व्यक्तीकडे ओढलं जात आहे. हा अंतर्गत संघर्ष व्यक्तीला अस्वस्थ करतो, त्याची झोप उडते, अपराधी भावना निर्माण होते आणि पर्यायाने निर्णय घेणं कठीण होत जातं. व्यावहारिक जीवनात काय होतं, तर अनेकांना वाटतं आपण आपल्या जोडीदाराला मनापासून प्रेम दिलं का? काही जण जुन्या व्यक्तीकडे पुन्हा ओढले जातात, कारण त्यांचं सध्याचं नातं त्यांना कोरडं किंवा शुष्क वाटतं. इतर वेळा ही ओढ केवळ वास्तवापासून सुटका म्हणून वाटते, जणू एखाद्या भावनिक विश्रांतीसारखी.
गुलकंद चित्रपटात काय घडलं? चित्रपटात दोघांची जुनी भावना पुन्हा प्रज्वलित होते आणि सुरुवातीला ती निरागस वाटते, पण जसं जसा काळ जातो तसतशी मनात अपराध भावना, समाजाच्या भीतीची जाणीव आणि सध्याच्या संसाराबद्दलची गुंतवणूक हे सगळं डोकं वर काढतं आणि मानसिक संघर्ष वाढतो. यातनं आपण काय शिकू शकतो? तर हा मानसिक संघर्ष कधीच टाळता येत नाही, पण आपण त्याला दिशा देऊ शकतो. जुन्या भावनांना रिस्पेक्ट द्या, मान द्या. त्या भावना आहेत, त्यांना असं एकदम झिडकारू नका, पण निर्णय मात्र संयमानं घ्या. आपल्या सध्याच्या नात्याशी संवाद वाढवा, कारण बहुतेक वेळा आपण फक्त आवाजातला गोडवा शोधत असतो आणि तो आपल्या घरातच असतो. थोडी धूळ झटकायची गरज असते. सध्याच्या नात्यात आलेली मरगळ. एकेकाळी प्रेमात असलेली दोन माणसं आज केवळ एकत्र राहतायत कारण जबाबदारी आहे, सवय आहे, पण संवाद नाही. ही स्थिती आज अनेक मध्यमवयीन किंवा ज्येष्ठ जोडप्यांमध्ये दिसून येते. गुलकंदसारख्या चित्रपटात हा मुद्दा हास्याच्या चपखल पद्धतीने मांडला आहे, पण त्यामागचं वास्तव मात्र फार खोल आहे. मरगळ म्हणजे काय? तर संवाद कमी होणं, एकमेकांच्या गरजा लक्षात न घेणे किंवा त्यांच्याकडे दुर्लक्ष करणं, अपेक्षा वाढणं आणि त्या पूर्ण न होणं, केवळ सामाजिक चौकट म्हणून नातं चालवणं, जेवण, घरखर्च, मुलं आणि काम या चक्रात वैयक्तिक हळूवार असा जो स्पर्श असतो तो हरवणं. या सगळ्यामुळं नात्यामध्ये एक प्रकारची भावनिक मूकता येते, जणू म्हणजे डमनेस येतो. जणू दोन माणसं एकाच घरात पण वेगवेगळ्या आयुष्यात राहत आहेत, वेगवेगळी आयुष्य जगत आहेत. याचा मानसिक परिणाम काय होतो? तर आत्मभान हरवतं, संवाद थांबतो, एकमेकांबद्दल चिडचिड निर्माण होते आणि त्याचवेळी माझं कोणीच ऐकत नाही किंवा मला कोणी समजून घेत नाही ही भावना रुजते. आणि ही मरगळ ही या नात्यांची मृत्यूपत्र नसतात, पण तपासणीचा इशारा मात्र नक्की असतो. या गुलकंदामध्ये काय होतं? तर चित्रपटात मुलाचे वडील आणि मुलीची आई हे सध्याच्या वैवाहिक जोडीदारांपासून थोडेसे दूर गेलेले दाखवले आहेत. त्यांच्यातील संवाद, स्पर्श, स्नेह ह्या गोष्टी पारंपरिक दैनंदिनीत हरवलेल्या आहेत. अशा वेळी जुनं प्रेम पुन्हा समोर आलं की ते नवं वाटायला लागतं, पण ते खरं नवं नसतं, ते जुन्याच्या तुलनेत थोडं अधिक जिवंत वाटतं. या मरगळीतनं मग बाहेर पडता येतं का हो? नक्कीच. मरगळ ही नातं संपल्याचं लक्षण नाही, तर थांबून विचार करण्याचं निमंत्रण आहे. त्यामुळे संवाद वाढवा, एकत्र वेळ घालवा. TV पाहणं म्हणजे वेळ घालवणं नव्हे, हे लक्षात घ्या आवर्जून. जुन्या आठवणी पुन्हा जगा, एकमेकांसाठी काहीतरी नवीन करा. एक छोटीशी ट्रीप, एक छोटीशी डेट, एक सहज thank you किंवा I love you.
समाज काय म्हणतो? आपल्या समाजात पती पत्नीचं नातं एकदा स्थापित झालं की त्यात नवीनपणा ठेवण्याचा फारसा प्रयत्न केला जात नाही. पण माणसाला केवळ सहवास नव्हे तर समज लागते. जेव्हा ती समज निघून जाते तेव्हा घराचं रूप बदलून हॉटेलसारखं होतं, जिथे केवळ जेवण आणि झोप मिळते पण प्रेम मिळत नाही. त्यामुळे काय लक्षात ठेवावं आपण, तर प्रेम संपत नाही, ते कदाचित नजरेआड होत जातं. नात्यातला गोडवा परत मिळवण्यासाठी खर्च नाही लागत, वेळ आणि लक्ष लागतं. जर जुनी मैत्रीण मित्र भेटून आपण जगतोय असं वाटत असेल तर प्रश्न जुना नव्हे तर आजच्या नात्यामधला गुदमरलेपणा आहे. हा गुलकंद हा नक्कीच विनोदी चित्रपट आहे आणि त्या विनोदाच्या अंगाने घेऊन त्यांनी एका महत्त्वाच्या विषयाला नक्कीच हात घातला आहे. याच्यात संशय आणि जासूसीचा जो विनोदी पैलू आहे तो आपल्याला चांगलंच मनोरंजन देतो. जेव्हा पतीच्या मोबाईलमध्ये एखाद्या विचित्र नावाने मेसेज येतो, कोडवर्डच्या नावाने, तेव्हा बायको विचारते ही कोण? संशय ही मानवी स्वभावाची नैसर्गिक प्रतिक्रिया आहे. विशेषतः जेव्हा आपल्या आयुष्यात एक शांतपणे चाललेली सुसंवाद विरहित दिनचर्या अचानक बदलते. या चित्रपटातली हास्याची गंमत कशी होते, तर चित्रपटात जेव्हा मुलीचे वडील आणि मुलाची आई हे दोघं अचानकपणे त्यांच्या स्वभावात वागण्यात बदल होऊ लागतो. ते बाहेर जायला उत्सुक होतात, स्वतःकडे जास्त लक्ष द्यायला लागतात, जुने फोटो शोधू लागतात, तेव्हा त्यांच्या जोडीदारांच्या कानांनी अलर्ट व्हायला सुरुवात होते. हे आजकाल खूप मोबाईलवरती असतात, नक्की काय करतात? एकमेकांशी एवढं हसत बोलणं अचानक कुठून आलं? कधी नव्हे ते नीटनेटके चांगले फॅशनेबल कपडे घालायला लागलेत आणि मग सुरू होते गुप्त अशी जासूसी. हे कसं विनोदी म्हणतं, तर लपून फोन चेक करणं, मागणं कारणं पाठलाग करणं, ओळखीचं कोणीतरी असेल त्यांना शेजारचं त्यांना लक्ष ठेवायला लावणं, सांग ना खरं तुला कुठे भेटला तो किंवा ती, असं नाटकी विचारणं. हे सारे प्रसंग सिनेमात आपल्याला भरपूर हसवतात, परंतु ते आलेले आहेत वास्तवातूनच. मानसशास्त्र काय सांगतं, तर संशय हा सुरुवातीला असंवेदनशीलतेचा परिणाम असतो, पण पुढे तो स्वतःच्या असुरक्षिततेचा परिणाम बनतो. व्यक्तीला वाटू लागतं माझ्यात काय कमी झालंय, आणि मग तो ती पुरावे गोळा करण्याच्या मोहात अडकतो. त्या रात्री जेव्हा रमेश भाऊंनी बायकोला चुकवून गुपचूप कुठेतरी जायचं ठरवलं आणि मग रमाताईंनी त्यांच्या स्कूटीच्या डिकीत छोटासा साऊंड रेकॉर्डर लावला, तेव्हा ती प्रेमकथा नाही तर CIDचा नवीन एपिसोड सुरू झालेला असतो. मित्रांनो, प्रेक्षक हसतील पण डोळे ओलावतीलही, कारण यात त्यांना स्वतःचं प्रतिबिंब दिसेल.
यामागचा संदेश काय आहे? तर संशय म्हणजे नात्याची असुरक्षितता आणि जासूसी म्हणजे संवादाचा अभाव. हास्याच्या आड हे दाखवणं की जर संवाद असता तर जासूसीची गरजच भासली नसती, कारण जर त्यांचे जे काही संशय असतील ते संवादातनं सोडवले गेले असते. शेवटी आपण हेच म्हणू शकतो, गुप्तपणे पाठलाग करण्याऐवजी समोरासमोर एक कप चहा घेऊन बोलणं केव्हाही चांगलं, कारण संशय हा एक जळता निखारा आहे, तो हातही पोळतो आणि नातही. अधुरी गोष्ट पूर्ण करायची इच्छा, पण कशाच्या किमतीवर? कधी काळी अधुरी राहिलेली एक गोष्ट आयुष्याच्या संध्याकाळी पुन्हा उगम पावते आणि हृदय विचारतं, यावेळी पूर्ण करता येईल का? पण डोकं विचारतं, त्यासाठी काय काय बरं गमवावं लागेल? या चित्रपटात काय घडलं तर मुलीची आई आणि मुलाचे वडील कॉलेजमध्ये असताना त्यांचं प्रेम अधुरं राहिलेलं, काळाच्या ओघात दोघांनी वेगळं आयुष्य स्वीकारलं, संसार उभे केले, जबाबदाऱ्या पेलल्या. पण जेव्हा ते भेटतात तेव्हा मनात एक आवाज येतो, आता तरी पूर्ण करूया, यावेळी हात सोडायचा नाही. या क्षणी मनात काय चाललेलं असतं तर कधीतरी मी ज्याला खरं प्रेम मानलं त्यालाच गमावलं, तोच माणूस किंवा तीच व्यक्ती आज समोर आहे आणि आता मी मोकळा किंवा मोकळी आहे. माझ्या सध्याच्या नात्यात मी खरंच आनंदी आहे का? ही सगळी भावना खोलवर मनात घोळत असते आणि मग मनात एक गोंधळ निर्माण होतो. मी प्रेमासाठी काहीही करायला तयार आहे, पण माझं सध्याचं आयुष्य कुठे ठेवायचं? मानसशास्त्र काय सांगतं तर या अवस्थेला इमोशनल क्लोजर फॅन्टसी म्हणतात, जिथे एखाद्या अपूर्ण गोष्टीला आपण आयुष्याच्या उत्तरार्धात एक संधी द्यायची स्वप्न बघतो. ही एक प्रकारची भावनिक परिकथा असते. जर तो किंवा ती मिळाला किंवा मिळाली असती तर मी खूप वेगळं असतो किंवा माझं आयुष्य खूप वेगळं झालं असतं. पण वास्तव हे विचारतं, आता तुमचं आयुष्य फक्त तुमचं नाही, तुमचे जोडीदार, मुलं, जबाबदाऱ्या यांचा यात वाटा आहेच ना. किंमत काय द्यावी लागेल? तर सध्याचं नातं जेवढंही कोरडं वाटत असलं तरी त्या नात्यात एक सामाजिक, भावनिक आणि सवयीची गुंतवणूक असते. मुलांचं भावविश्व, मुलांना आपल्या आईवडिलांचा आदर्श वाटतो, त्यांना अशा भावनिक उलथापालथीचा जबरदस्त मानसिक धक्का बसू शकतो. स्वतःचं आत्मभान, आपण निर्णय घेतोय प्रेमासाठी की भावनिक उन्मादात हे ओळखणं कठीण होत जातं. ज्या क्षणी आपल्याला जगणं हवं होतं वेगळं असं वाटतं त्या क्षणी हेही आठवावं, जगणं जसं घडलं तेव्हा आपण त्यातला सर्वस्व दिलं होतं. मग आता उरलेलं प्रेम नव्या अध्यायात लिहायचं की पुस्तकाच्या शेवटी, हे ठरवताना सावध राहा.
आपण काही मूलभूत प्रश्न या ठिकाणी विचारणं आवश्यक आहे. मी सध्याच्या नात्यात समाधानी आहे का? मला भावनिक जवळीक हवी आहे की नव्या सुरुवातीची परिकथा, फॅन्टसी? माझा निर्णय क्षणिक ओढीवर किंवा क्षणिक मोहावर आधारित आहे का? आणि सगळ्यात महत्त्वाचं, या निर्णयानं कोण दुखावणार आहे आणि मी त्याला सामोरा जायला तयार आहे का? प्रेमाची अधुरी गोष्ट पुन्हा पूर्ण करणं खूप सुंदर वाटतं, पण प्रत्येक पूर्णत्वामागे एक किंमत असते. ती फक्त पैशात नव्हे तर नात्यांच्या, प्रतिष्ठेच्या, आत्मसन्मानाच्या आणि जबाबदाऱ्यांच्या चलनात मोजावी लागते. मुलांच्या भावी आयुष्यावर याचा काय परिणाम होऊ शकतो? आई बाबांचं नातं कोसळणं, त्यांची भावनिक अस्थिरता याचा फटका मुलांना कधी उघडपणे तर कधी आतून खोलवर बसतो. मुलं मोठी झाली, किती मोठी झाली तरी त्यांना आई बाबा असेच हवे असतात. चित्रपटात लग्न जुळवण्यासाठी एकत्र आलेली दोन कुटुंब, जिथं स्वतःच्या आईवडिलांचं वागणं मुलांसाठी आश्चर्य, गोंधळ आणि अपराधगंड निर्माण करतं. विचार करा, दोन प्रेमात असलेले आई आणि बाबासारखे दिसणारे लोक पण चुकीच्या जोड्यांमध्ये, मग आम्ही कुणाकडे पाहायचं? मानसशास्त्र काय सांगतं तर मुलांच्या वयाशी याचं काहीही देणं घेणं नाही. आई वडिलांच्या नात्यातील अस्थिरता ही मुलांच्या भावनिक सुरक्षिततेच्या भिंतीला हादरवते. इमोशनल अँकरिंग आपण जे म्हणतो, मुलांना वाटतं की त्यांचे आई बाबा एकमेकांसोबत आहेत, त्यामुळे त्यांना एक प्रकारची सुरक्षितता वाटते. पण जेव्हा आईचं लक्ष कुणा जुन्या प्रियकराकडे किंवा बाबांचं मन कुठे भूतकाळात अडकतं, तेव्हा मुलांची भावनिक जमीन हादरते. याचा परिणाम काय होतो तर मुलांमध्ये नात्यांबद्दल संशय आणि भीती निर्माण होते. लग्न म्हणजे असंच असतं का, असं शंकेचं बीज रुजू शकतं. त्यांच्या स्वतःच्या लग्नात किंवा नात्यामध्ये ते मग निरुत्साही किंवा अतिशय संशयी होऊ शकतात. काही वेळा ते स्वतःच्या जोडीदाराबद्दलही ओव्हर सेन्सिटिव्ह किंवा पझेसिव्ह किंवा इमोशनली डिस्टंट बनू शकतात. गुलकंद या चित्रपटात ही बाजू हळव्या पद्धतीने दाखवलेली आहे आणि नक्कीच लेखक दिग्दर्शकाचं याबद्दल कौतुक आपण केलं पाहिजे. प्रेम हे व्यक्तिसापेक्ष असतं, पण जबाबदारी ही पिढीगत असते. एक पिढी आपल्या अधुऱ्या गोष्टी पूर्ण करत असताना दुसऱ्या पिढीचं आयुष्य अपूर्ण होऊ नये हे लक्षात ठेवणं फार आवश्यक आहे. आपल्याकडे सामाजिक प्रतिष्ठेचं दडपण आणि स्वप्रतिमा, आत्मप्रतिमा याचंही महत्त्व तेवढंच आहे. आपण समाजासाठी आदर्श जोडपं असतो, पण स्वतःसाठी केवळ सवयीचे सोबती.
25-30 वर्षाच्या वैवाहिक आयुष्यानं समाजात एक ओळख निर्माण केलेली असते. चांगली जोडी, सुशिक्षित कुटुंब, सुसंस्कृत वागणं. त्यातच अनेकांची समाजातली भूमिकाच आदर्शपती किंवा कठोर पण प्रेमळ आई म्हणून ठरलेली असते. अशा वेळी जर त्या व्यक्तीनं अचानक एखादं वेगळं वर्तन केलं, जसं की कॉलेजमधल्या जुन्या प्रेमिकेसोबत किंवा मित्रासोबत पुन्हा जवळीक, तर समाजाच्या नजरेत ते प्रतिष्ठेचं ढासळणं होतं. आतून नेमकं काय सुरू असतं? मी जगासमोर हसतो, फोटो काढतो, वाढदिवस साजरे करतो, पण मी स्वतः आतला मी खरंच हसतो का? माझी आत्मप्रतिमा जी मी गमावली होती त्या कॉलेजच्या वळणावर, आज पुन्हा माझ्यासमोर येते. मी आता खरंच मी होऊ शकतो का? मानसशास्त्र काय सांगतं? माणसाचं वर्तन अनेक वेळा आतल्या भावनांपेक्षा सामाजिक भूमिकांवर आधारित असतं. समाज काय म्हणेल यापेक्षा मी माझ्याबद्दल मला काय वाटतं हा प्रश्न कायमच दबून जातो. याला रोल आयडेंटिटी कॉन्फ्लिक्ट असं म्हणतात, जिथं माणूस आपल्या सामाजिक भूमिकांमुळं स्वतःच्या भावना गमावतो. गुलकंद चित्रपटात तेच घडतं. दोघंही सुशिक्षित, प्रतिष्ठित कुटुंबातील. त्यांचं जुनं प्रेम समाजात उघडं झालं तर काय वाटेल लोकांना, हा विचार सतत त्यांच्या मनात घोळतो. म्हणूनच ते मनात भावना असूनही त्या लपवतात. लपवत असताना विनोदी गोंधळ होतो आणि मग त्यामागे लोक काय म्हणतील अशी भीती असते. स्वतःची ओळख गमावलेली व्यक्ती काय करते तर समाजासमोर मुखवटा घालते, स्वतःच्या भावना झाकते आणि एका क्षणी आतून आत्मसन्मान चिघळतो आणि वाटतं हे आयुष्य माझं आहे की या बाहेरच्या लोकांचं. आपण इतकी वर्ष समाजासाठी जगतो की शेवटी स्वतःचीच ओळख विसरतो. पण जो क्षण आपण स्वतःच्या नजरेत सच्चे वाटत नाही, ज्या क्षणी आपण स्वतःच्या नजरेत सच्चे वाटत नाही, त्या क्षणी आपण आपली खरी प्रतिष्ठाही हरवलेली असते. माणसाचं अवस्था म्हणजे भावनिक दोलायमानता येते त्याच्यामध्ये. माझं जुनं प्रेम खरं होतं का? मी खरंच आयुष्य जगलोय का, की नुसतं निभावून नेलंय? सामाजिक प्रतिमा किंवा इमेज राखून स्वतःचं प्रतिबिंब हरवलंय का? समाजासाठी बनवलेली प्रतिमा आणि स्वतःचं अंतरंग यात सामंजस्य साधणं हीच खरी शौर्यगाथा आहे. कारण आपण केवळ लोक काय म्हणतील यासाठी जगत राहिलो तर शेवटी आपणच लोकांपुढे हरवतो स्वतःलाच. या सगळ्याच्या मुळाशी एक शास्त्र आहे ज्याला इमोशनल रिग्रेशन असं म्हणतात. इमोशनल रिग्रेशन म्हणजे माणूस एखाद्या जुन्या अनुभवामुळे पुन्हा मानसिकदृष्ट्या त्या काळात जातो ज्या काळात त्याने तो अनुभव प्रथम घेतला होता. ही एक प्रकारची काय म्हणता येईल, भावनिक time travel, emotional time travel असतो. त्या काळात ती व्यक्ती किती वयाने मोठी असली तरी भावनेने परत त्या किशोरावस्थेत जाते. विचार, हावभाव, ओढ, भीती आणि स्वप्न सगळं त्या वयाशी सुसंगत होत जातं. ही प्रक्रिया कधी होते तर जेव्हा अचानक जुनी व्यक्ती, जवळीक असलेली व्यक्ती समोर येते, एखादं जुनं गाणं ऐकू येतं, एखादं किंवा जुने फोटो पाहिले जातात, जुन्या ग्रुपचं रियुनियन होतं. त्या क्षणी माणूस केवळ आठवणीत जात नाही तर तो डायरेक्ट तिथेच पोहोचतो. गुलकंद चित्रपटात हेच दाखवलंय. दोघंही सुशिक्षित, स्थिर स्थावर असलेले आहे त्यांच्या जीवनात, तरी जुन्या कॉलेज प्रेमाच्या आठवणी जिवंत होताच ते पुन्हा भावनिकदृष्ट्या कॉलेजच्या वयात जातात. तेव्हा आपण काय होतो, काय स्वप्न होती, काय राहून गेलं, या आठवणी एकतर आनंद तरी देतात किंवा मग एक प्रकारची रिक्तता किंवा रिकामेपण. एखाद्या 50 वर्षाच्या व्यक्तीला त्याच्या जुन्या कॉलेज क्रशनं हा नुसतं हाय जरी म्हटलं तर अचानक त्या माणसाचं हृदय धडधडायला लागतं, हात थरथरतात, शब्द अडखळतात. का? कारण त्याचं मन पुन्हा त्या 20 वर्षाच्या वयात पोचलेलं असतं. कार्ल जंग आणि नंतर अनेक मानसशास्त्रज्ञांनी मान्य केलं आहे की माणसाचं अंतर्मन अपूर्ण भावना जपून ठेवतं. त्या भावना व्यक्त होण्याच्या योग्य संधीच्या प्रतीक्षेत असतात. त्या व्यक्त झाल्या नाही तर त्या रिग्रेशनद्वारे वर्तनात प्रकट होतात. याची धोकादायक बाजू काय, तर जेव्हा एखादी व्यक्ती वास्तविकतेपासून दूर जाऊन जुन्या भावनिक अवस्थेत रुतून बसते तेव्हा ती तिची निर्णय क्षमता गमावते. नव्या भावनिक गुंतवणुकीच्या मोहात सध्याचं आयुष्य गुंडाळलं जातं आणि मी परत त्या वयात आहे हे मान्य करणं आणि त्यातून सावधपणे बाहेर येणं हे गरजेचं असतं. आपण म्हणतो त्या दिवसात किती सुख होतं, ते दिवस किती चांगले होते, परंतु आपण हा विचार करत नाही त्या दिवसातली अधुरी भावना आज पुन्हा जिवंत झाली आहे का आणि आपण पुन्हा त्यात गुरफटून स्वतःला विसरत आहोत का. या इमोशनल रिग्रेशनला एक सकारात्मक बाजूही आहे. म्हणजे इमोशनल रिग्रेशन हे काही वाईट नाही, पण ती आपण ओळखली पाहिजे. जर ती आपण ओळखली तर ती आपल्याला आजच्या नात्यामध्ये गोडवा वाढवायला मदत करू शकते. त्या काळात मी प्रेम केलं, पण आता मी समजून प्रेम करतो. त्यावेळी मी हरवलो होतो, पण आता मी पूर्ण झालोय. संवादाची गरज. जुन्या आठवणी नव्याने नकोत, पण संवाद हवा. भावनांचं ओझं जुनं असो वा नवं, जर बोलणं नसेल तर ते मनात साचतं आणि मग नातं गुदमरतं. नात्यांचं वास्तव संवाद नाही तर केवळ सोबत आहे. अनेक जोडपी एकत्र राहत असतात, पण त्यांच्यात मनाचा संवादच होत नाही. केवळ व्यवहार सुरू असतो. जेवायला काय करायचं, बिल भरलं का, मुलाला शाळेत घेऊन जा, क्लासला घेऊन जा, पण कोणी विचारत नाही की आज तुझं मन कसं आहे. आपण दोघं एकत्र असूनही एकमेकांसाठी आहोत का?
गुलकंद चित्रपटात काय घडतं तर दोघांचे जे जोडीदार आहेत त्यांच्यात संवादाची उणीव आहे, म्हणून जुन्या आठवणी, जुने चेहरे, जुनी ओढ अधिक जिवंत वाटते. नवीन व्यक्तीशी झालेला हास्यसंवाद, त्या आठवणीवर केलेल्या गप्पा, कॉलेजचे किस्से, हे सगळं मोकळं वाटतं, कारण आपल्या सध्याच्या नात्यात ती मोकळीक उरलेली नसते. मानसशास्त्र काय सांगतं तर संवाद हा नात्याचा प्राणवायू आहे. हार्वर्ड अडल्ट डेव्हलपमेंट स्टडीमध्ये सांगितलं गेलं आहे की जोडीदारांमध्ये प्रामाणिक संवाद जितका जास्त तितकं आयुष्य आरोग्यदायी आणि समाधानी. जुन्या आठवणी का बरं मोहवत असतील आपल्याला? कारण त्या काळात आपण मनमोकळं हसायचो, रडायचो, बोलायचो. आताचं आयुष्य हे संयमित, बांधलेलं आणि जगाला दाखवण्यासाठी सावरलेलं झालंय. त्या जुन्या मित्राशी बोलताना तुम्ही हसता कारण तो तुम्हाला बोलू देतो, पण तुमचा सध्याचा जोडीदार रोज तुमच्यासोबत आहे, पण तुम्ही त्याला शेवटचं खरं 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 असं कधी केव्हा सांगितलं होतं? जुन्या आठवणीमध्ये नव्याने हरवण्यापेक्षा सध्याच्या नात्यात नव्याने व्यक्त होणं हेच खरं समाधान आहे. शब्द, वेळ आणि कान हे प्रेमाची सर्वोत्तम औषधं आहेत, हे लक्षात घ्या. शब्द, वेळ आणि कान. या चित्रपटाचा संदेश काय? भावनांना समजून घ्या, पण निर्णय विचारपूर्वक घ्या. भावना आल्याच तर त्यांना नाकारू नका, पण त्या भावना योग्य मार्गाने हाताळण्यासाठी प्रगल्भता आणि जबाबदारी या दोन्ही गोष्टी आवश्यक आहेत. गुलकंद चित्रपट काय सांगतो आपल्याला? चित्रपट खूप हसवतो, गंमत करतो, सर्वांनी आवर्जून पाहावा असा चित्रपट आहे. पण त्याचा मुख्य गाभा आहे परिपक्वतेचा मार्ग. जुन्या आठवणींना पुन्हा उमटण्याचा हक्क आहे, पण त्यांच्या आधारे आयुष्य मोडायचा अधिकार नाही. आपल्या भावना बरोबर आहेत का चूक हा प्रश्न नाही. खरा प्रश्न आहे त्या भावना आपण कुणावर आणि कशाच्या किमतीवर झोकून देत आहोत. भावना आणि निर्णय यामधला पूल. भावना आल्या की त्या समजून घ्याव्यात, त्या नाकारल्या तर त्या आत साचतात. पण त्यांच्यावर झोपून क्षणिक ओढीतून मोठे निर्णय घेतले तर आजची भावना उद्याचा पश्चाताप नक्कीच बनू शकते. प्रेमात पडणं स्वाभाविक आहे, पण त्या प्रेमावर उभं राहणं ही एक जबाबदारी आहे. जुन्या प्रेमिकेला भेटल्यावर जुनं काही जागं झालं, पण त्याचवेळी आजच्या जोडीदाराचं मौनही ऐकू आलं पाहिजे. गुलकंद म्हणजे गुलाबाच्या पाकळ्यांची आठवण, गोडवेची गोड पण टिकवण्यासाठी त्याला साखर लागते. म्हणजे भावना म्हणजे गुलाब आहे, पण आयुष्य चालवायचं असेल तर निर्णय साखरेसारखा गोड नाही तर तो समजूतदार हवा.
मित्रांनो, गुलकंद हा चित्रपट अतिशय विचारपूर्वक डिझाईन केलेला आहे, लिहिला गेलेला आहे, दिग्दर्शित केला गेला आहे. सगळ्याच कलाकारांनी अतिशय उत्तमपणे कामं त्यांची चोखपणे पार पाडलेली आहेत. ज्यांना कुणाला संधी मिळेल त्यांनी नक्कीच तो थिएटरमध्ये जाऊन पहा. आणि जाता जाता एवढंच म्हणू शकतो की एक जुना बॉक्स उघडला, त्यातून एक जुना गुलाब बाहेर आला. सुकलेला होता पण त्याचा गंध आजही जिवंत होता. त्या गंधाने डोळे मिटले गेले आणि मन अगदी मागे गेलं, कॉलेजच्या कट्ट्यावर. तिचं हसणं, त्याचं पाहणं, एक अधुरी कविता, एक अपूर्ण मिठी आणि एक न बोलता घेतला गेलेला निरोप. पण डोळे उघडले, समोर संसार होता. कपाटावरचे मेडिकलचे रिपोर्ट, बॅगेतली भाजीची पिशवी आणि कपाळावरचा आठवणीने पांढरट झालेला केस. हो, भावना तर जाग्या झाल्या, पण त्याचवेळी मनात एक विचारही आला, ही भावना खरंच पूर्ण करायची आहे की तिच्या आठवणीसकट स्वीकारून शांत व्हायचं आहे? आज जिथं मी आहे तिथं प्रेम नाही का, की फक्त त्याची सवय आहे? आणि मग त्या गुलाबाचं पान मी परत ठेवून दिलं खोक्यात, काळजीपूर्वक, आदराने. कारण मला तो गुलाब आठवणींसाठी हवा होता, नव्या वादळासाठी नव्हे. आणि त्यावर झाकण लावताना एकच वाक्य मनात आलं, प्रेम हवंय मला, पण बिनधास्त नाही, जबाबदारीनं हवंय, समजून घेऊन हवंय, विचारपूर्वक हवंय. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपण GoldAgeGyan या चॅनलवर नवीन असाल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.